Rashtrayswaha.
नमस्कार. काल दहीहंडीचा खूप मोठा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला गेला. भगवान श्रीकृष्णाच्या बालपणातल्या लीलांमधली एक छोटीशी छान मजेदार अशी लीला आहे की त्याला दही दूध खूप आवडायचं आणि तेव्हा बैठी घरं सगळी, त्यामुळे बैठ्या घराला वासे असतात आणि खाली जर मडकी ठेवली दह्या दुधाची तर मग ती मडक्यांमधलं दही दूध श्रीकृष्ण बालकृष्ण आणि त्याचे सगळे सवंगडी येऊन ते खाऊन टाकायचे. म्हणून गवळणी त्या बैठ्या घरांच्या वरच्या वाशाला शिंकाळं लावून त्या शिंकाळ्यामध्ये ती दही दुधाची मडकी ठेवायची. आणि मग तो छोटासा बाळकृष्ण यायचा आणि ते वरचं बघायचा मडकं. आता साधारण एक बारा बारा तेरा फूट एवढंच उंच असेल ते सगळं मडकं ते. आणि मग त्या मडक्यामधलं दही दूध चोरण्यासाठी मग ते आपले जे सवंगडी असायचे त्यांना असं खाली उभं करून वाकून उभं करायचं आणि त्यांच्या पाठीवर उभं राहायचं. म्हणजे ते एक थर झाला, फार फार तर अजून एक थर आणि तिसरा थर म्हणजे बाळकृष्ण. तो वर जायचा, ती दहीहंडी फोडायचा आणि मग ते सगळं दही अंगावर पडायचं, मग ते सगळं दही दूध छान खायचे आणि ते निघून जायचे आणि मग गवळणी चिडायच्या. असे एक बालपणामधला एक असा छोटासा हा खेळ आहे तो. त्या खेळाचं भयंकर मोठं विद्रूपीकरण काल आपण सर्वांनी पाहिलं. सात आठ वर्षांचं बालपण आहे श्रीकृष्णाचं. त्याच्यानंतर मग तो जो निघाला आहे तर नंतर मग संपूर्णपणे राजकीय भगवान श्रीकृष्ण आपल्याला दिसतो. महाभारताचा प्रणेता, महाभारत हे सगळं ज्या पद्धतीने घडलं आणि शंभर कौरव आणि समस्त सेना त्यांच्या बाजूने असून सुद्धा केवळ पाच पांडव असून सुद्धा ते जिंकले, कारण श्रीकृष्ण त्यांच्याबरोबर होता. निशस्त्र होता पण तो होता. आणि मग समोरच्या काका मामा चुलते भाऊ या सगळ्यांना मी कसं मारू म्हणून जेव्हा प्रश्न पडला अर्जुनाला, तेव्हा मग धर्म आणि अधर्माची ही लढाई आहे आणि त्याच्यामध्ये अधर्म हा जिंकलाच पाहिजे, आपलं सॉरी अधर्म हरलाच पाहिजे आणि धर्म जिंकलाच पाहिजे. धर्म रक्षितो रक्षितो म्हणतात तसं धर्माचाच विजय व्हायला पाहिजे. म्हणून श्रीकृष्णाने अर्जुनाला एक एक श्लोक सांगायला सुरुवात केली, त्याला पटवून द्यायला सुरुवात केली की ह्याच्यात पाप नाही आहे, हे पुण्याचंच काम आहे.
आणि मग असं करता करता अठरा अध्याय झाल्यानंतर अर्जुनाला ते पटलं आणि मग त्यांनी भगवद्गीता आपलं गांडीव धनुष्य उचललं आणि मग युद्ध झालं आणि पांडव जिंकले. तर ही भगवद्गीता जेव्हा श्रीकृष्णाने सांगितली, तो आज आपला धर्मग्रंथ म्हणून आपण कोर्टामध्ये सगळीकडं वापरतो. खरं तर हिंदूंना एकच धर्मग्रंथ असा अजिबातच नाही आहे. भगवद्गीता हा जसा इस्लामला कुराण आहे किंवा बायबल आहे, तसं काही हिंदूंचा एका कुठल्या पोथीशी, एका ग्रंथाशी hindu धर्म बांधलेला नाही आहे. पण भगवद्गीता हा अत्यंत महत्त्वाचा hindu धर्मामधला ग्रंथ मानला जातो. जसे वेद, उपनिषद, पुराण, रामायण, महाभारत, तसंच भगवद्गीता यालाही अत्यंत वरचा दर्जा आहे, तो मानला जातो. आणि त्याच्यामध्ये फार सुंदर असं कर्मयोग सांगितलं आहे. कर्मण्येव अधिकार असते मा फलेषु कदाचन, जगावं कसं हे सांगितलं. आणि मग ते सर्वसामान्यांना कळावं म्हणून मग पुढे तेराव्या शतकामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी त्या सोपं करून ती ज्ञानेश्वरीच्या रूपातून ते परत एकदा मांडलं. माझ्या मनामध्ये कालचं सगळं बघितल्यानंतर सगळे राजकीय पुढारी, सगळे आमदार, खासदार, मंत्री, त्यांच्या सगळ्या हंड्या होत्या आणि त्या अतिशय एक पवित्र आणि खूप गोड आणि खूप छान असा एक तो खेळ आहे बालपणातला. तर तो बालपणातला खेळ बाल न खेळता सगळे मोठे मोठे माणसं खेळत होती. इथपर्यंत पण मला काही प्रॉब्लेम नाही की छान एक स्टेज उभं केलं, समोर एक हंडी आहे आणि मग सगळी गोविंदा पथकं येत आहेत आणि तिथे ते खेळतायत, हंडी फोडतायत आणि बक्षीस मिळत आहे. पण मनोरंजनासाठी जे व्यासपीठावर ज्या पद्धतीचे कार्यक्रम झाले, बहुतांश, सगळेच नाहीत, पण जवळजवळ पंच्याहत्तर टक्के गोविंदामध्ये ज्या पद्धतीचं हिडीस नृत्य, हिडीस कलाविष्कार साजरे झाले, हे सगळं बघितल्यानंतर माझ्या मनात असं येतं की वर्षानुवर्ष ही दहीहंडीचा महोत्सव हे सगळे आमदार खासदार करतायत, एकालाही कधी असं वाटत नाही का की ह्या श्रीकृष्णाच्या बालपणातला एक छोटासा खेळ, त्याचं एवढं मोठं जर आपण रूप करत असू तर त्या श्रीकृष्णाने आपल्या सर्वांना एक फार मोठा ग्रंथ दिला आहे, एक जगण्याचा मार्ग दाखवला आहे. भगवद्गीता, कर्मयोग, कुठल्याही कर्माची अपेक्षा न करता, फळाची अपेक्षा न करता कर्म करत राहा, असं त्या श्रीकृष्णाने आपल्याला ज्या भगवद्गीतेमध्ये सांगितलंय, त्या भगवद्गीतेचा जन्म झाला. भगवद्गीता सांगायला सुरुवात केली. गीता जयंती असते, ते गीता जयंतीचा उत्सव कधी करावा असं आमच्या कुठल्याही नेत्याला का नाही वाटत?
मी काही वर्षांपूर्वी जेव्हा शिवसेनेमध्ये काम करत होतो तेव्हा मी अनेकांना हे बोलून दाखवलेलं आहे की गीता जयंती साजरी करा. हा जो एक दहीहंडीला हे सगळे सेलिब्रिटींना बोलवतात, अफाट पैसा त्यांना दिला जातो. पैसे मिळाल्याशिवाय कोणीही सेलिब्रिटी त्या दहीहंडीला जात नाही. एखाद दुसरा अपवाद असू शकतो, नाही म्हणत नाही, पण मी कलावंत असल्यामुळे मला माहिती आहे किती पैसे मिळतात. म्हणजे मी हल्ली ते सगळं बंदच केलेलं आहे. पण दहा वर्षांपूर्वी मी अशा काही दहीहंडींच्या कार्यक्रमाला गेलो होतो तेव्हा मलाही दहा वर्षांपूर्वी दहा वीस हजार वगैरे असे पैसे तेव्हा मिळाले होते. तर आता तर ते प्रचंड वाढले असतील. आणि जेवढा लोकप्रिय कलाकार तेवढे त्याचे पैसे, मानधन खूप मोठं असतं. आणि त्याच्यात मग हे जे नृत्याविष्कार जे भयंकर करतात, म्हणजे आता जपून दांडा धर, गुलाबी साडी वगैरे, मला या गाण्यांबद्दल, मला या नृत्यांबद्दल कसलाच आक्षेप नाही. माझं म्हणणं एवढं आहे की औचित्य काय आहे की गोपाळकृष्णांनी फोडलेली दहीहंडी तो उत्सव आपण साजरा करतो आहोत, तर त्या उत्सवाचं औचित्य साधून तशा पद्धतीची गीतं जर गायली गेली तर त्याचा आनंद आहे ना. तर हे सगळं इतकं हिडीस असं स्वरूप या दहीहंडीचं झालेलं आहे आणि खूप त्रास झाला मला काल सगळे ते व्हिडिओ बघून. हिडीस नृत्य, मी तुम्हाला त्यातली काही दृश्य दाखवतो कालच्या दहीहंडीमधली, म्हणजे मी काय म्हणतोय ते तुम्हाला कळेल. पाहिलीत ना हे दृश्य, हे बघितल्यावर कुठलाही चांगला सुसंस्कृत माणूस विचारी आहे, जो विचार करू शकतो, त्याला दुःख झाल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. फक्त काही बोलत नाहीत कोणी, कारण बोललं की मारामाऱ्या, घर फोडायला येणार, तोंडाला काळं फासणार आणि परत हेच पुरोगामी असतात. आम्ही बोललं तर मात्र आम्ही फारच, त्याच्यात मी बोललो की परत मी ponkshe, मग माझ्याकडं चष्मा ब्राह्मण समाजाचा घालून बघितलं जातं. पण तरीही मला बोलावंसं वाटतं, मनातले विचार शेअर करावेसे वाटतात. खूप दुःख झालं खरं सांगतो. हे अत्यंत म्हणजे दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये ज्या पद्धतीची गाणी, ज्या पद्धतीचं नृत्य, हे फार भयानक होतं. म्हणजे कुठला नृत्याविष्कार कुठल्या व्यासपीठावर कुठल्या सणासमारंभाला करावा ह्याचं सुद्धा भान राहिलेलं नाही. आणि दुःख त्याच्याहून काय वाटलं, सगळे मंत्री, सगळे आमदार, सगळे खासदार, सर्वच पक्षांचे, आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांपासून सगळेजण हजेरी लावत होते. आणि जे काही चाललं होतं ते आपल्या सगळ्यांनाच विषण्ण करणारं, यातना देणारं, खूप त्रास देणारं. आणि असेच आता यापुढे अजून मोठे दोन उत्सव आपले येत आहेत. एक बाप्पा, गणपती बाप्पा येतोय, त्याच्यानंतर देवी बसणार आहे, नवरात्रोत्सव आहे.
त्यावेळेला सुद्धा आपण असं बघू बघ बघणारच आहोत. हे सगळं आपण काही करू शकत नाही, काहीच करू शकत नाही. आपण फक्त हे सगळं डोळ्या उघड्या डोळ्यांनी ह्या ह्या हिडीस आपल्या आपल्या अतिशय सुंदर सात्विक hindu सणांचं हे जे अत्यंत हिडीस हिडीसकरण किंवा विद्रुपीकरण जे काय झालेलं आहे ते बघून फक्त घरातल्या घरात तडफडत राहायचं. एकमेकांमध्ये बायको मुलं यांच्याबरोबर आपण घरातल्या घरात बसून फक्त बोलत राहायचं आणि ह्या आतल्या आत त्रास सहन करायचा. ह्याच्या पलीकडं आपल्या हातातच काही नाही. कुणालाच असं वाटत नाही. कुठल्याही सरकारमध्ये जे पक्ष येतात निवडून, जे मंत्री येतात, मुख्यमंत्री, त्यांना असं कुणालाच वाटत नाही की एकत्र येऊन हे सगळे सणवार जे आहेत ना, हे सणवार आता त्याच्यावर काही मर्यादा घालण्याची खूप नितांत गरज आहे, नितांत गरज आहे. नाहीतर हे सगळं कुठे कुठे चाललोय आपण? म्हणजे गल्ली बोळात ह्या दहीहंडीचा, ह्या गणेशोत्सवाचा स्पीकरचं गाणं बंद व्हाय म्हणजे त्याचा आवाज हळूहळू लुप्त होण्याच्या आधीच दुसऱ्या मंडळातल्या गाण्याचा स्वर त्याच्यात मिसळतो. म्हणजे इकडे दहीहंड जपून दांडा धरत, तिकडं त्या दोन पावलं चाललं की तिकडचं गुलाबी साडी अशी, तोपर्यंत एक हिंदी गाणं, तोपर्यंत एक, अशा सगळ्या पद्धतीने एक भीषण असं सगळं कानाचं. आपल्या आजूबाजूला म्हातारी कोतारी माणसं आहेत, आजारी माणसं आहेत, हॉस्पिटल्स आहेत, ला शाळेमध्ये शिकणारी, महाविद्यालयामध्ये शिकणारी, शिक्षण घेणारी, अभ्यास करणारी मुलं आहेत. कोणाला हे सगळ्यातलं काही नसलं तरी एखाद्याला आपल्या घरामध्ये शांत राहायचं आहे हो, मला शांत बसायचं आहे माझ्या घरामध्ये येऊन, तेही शक्य नाही आहे. कधी कधी वाटतं हे सगळे देव हे खरंच उंबरठ्याच्या आत असायला पाहिजेत. प्रत्येक धर्माचं धर्म, सण, जे काही उपासना आहे हे सगळी उंबरठ्याच्या आत असायला पाहिजे. ह्याला रस्त्यावर आणणं, हे जेव्हा आणलं तेव्हाचा त्याचा हेतू फार चांगला होता, फार योग्य होता, फार वेगळा होता. तो हेतू राहिलाच नाही होता. फार थोडकी अशी गणेशोत्सव मंडळ असतील जिथे चांगली कार्यक्रम होतात, बाकी तर म्हणजे ती मंडळं का आहेत, हा रस्त्यावर हा गणेश गणपती का बसवला आहे, त्याच्या आजूबाजूलाही कोणी नाही, तो बिचारा बाप्पा एकटाच बसलेला असतो दिवसभर.
सकाळी कोणीतरी एकदा येऊन त्याची पूजा करून जातं, त्याची शुचिर्भूतता, त्याचं पावित्र्य कोणी जपत नाही. कोणी येतं कोणी जातं, रस्त्या रस्त्यावर गल्ली बोळात एकाच रस्त्यावर एका पाठोपाठ एक असे गणेशोत्सव, दहीहंडीची मोठमोठी, सगळं ट्रॅफिकचा सत्यानाश, पार्किंगची अव्यवस्था, सामान्य माणसाला जायला यायला काही नाही. एखादा आजारी पडला तर ॲम्ब्युलन्स जाणार कशी त्या सगळ्यातनं? एखाद्या त्या डीजेवर जे काही लावलं जातं, नुसतेच कायदे आहेत तो, इतका त्या पॅरामीटरच्या वरती आवाज नसला पाहिजे, डेसिमीटरच्या वरचा आवाज नसला पाहिजे. कुठे काय कोण पाळतंय? कोणीच पाळत नाही, कोणीच पाळत नाही. मला वाटते आपल्या सगळ्यांचीच ही अवस्था असेल. काहीतरी करायला पाहिजे याच्यावरती, पण कोण करणार? भीतीच वाटते. कोणी करायला गेलं तरी अशा पद्धतीने येतात अंगावरती, काहीच उपयोग नाही. कुठल्या मंत्र्याला जाऊन सांगावं तर त्याची स्वतःची दहीहंडी, त्याचा स्वतःचाच एक गणेशोत्सव असतो. फार भयानक आहे. यालाच कलियुग म्हणतात का? हेच कलियुग आहे का? कलियुग म्हणजे असंच आणखीन हे भयानक होत जाणार आहे का? आणखीन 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 भीषण, की सामान्य माणसाला जगणंच मुश्किल होईल. कुठे घेऊन चाललोय आपण? कुठे घेऊन? असं असं नाही आहे माझा hindu धर्म, असे नाही आहेत माझे देव, असे नाही आहेत माझे सण. कुठेतरी थांबवायला पाहिजे. कुठल्या तरी आमदारांनी, खासदारांनी, एखाद्या तरी मुख्यमंत्र्यांनी पावलं उचलली पाहिजेत, थांबलं पाहिजे. त्रास होतो खूप. बोलणार नव्हतो पण राहवलं नाही म्हणून. धन्यवाद.
Rashtrayswaha.